अतिमद्यसेवन केल्यानं उचगाव इथल्या 50 वर्षीय गोरखनाथ हनुमंत सुतार याची उचगाव इथल्या रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांनी 25 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन लुटली. 1,75,000 रुपये किमतीची चेन चोरून नेल्याची तक्रार गोरखनाथ सुतार यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. ही घटना 31 मार्च रोजी घडली होती, पण संशयित आरोपी पोलिसांचे नातेवाईक असल्यानं पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेण्यास 8 दिवसांचा विलंब लावला. करवीर तालुक्यातील उचगाव इथले गोरखनाथ हनुमंत सुतार 31 मार्च रोजी सकाळी 10च्या दरम्यान उचगाव इथं सुतारमळ्यातील अमोल परमिट रूममध्ये दारू सेवनासाठी गेले होते. त्यांनी अतिमद्यसेवन केल्यानं त्यांना जाता येत नव्हतं. त्यावेळी गावातीलच रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांनी सुतार यांना घरी सोडतो असं सांगून सुतार यांना बुलेटवर बसवलं. यावेळी सुतार यांनी त्यांना घरी नको, मळ्यातील शेतामध्ये सोडा असं सांगितलं. मळ्यात गेल्यानंतर सत्यजित आपल्या मोबाईलवरून फिर्यादीचा भाऊ मच्छिंद्र सुतार यास फोन करून आम्ही तुमच्या मळ्यात असून गोरखनाथ यांच्या गळ्यात चेन आहे, तुम्ही लवकर मळ्यात या असं सांगितलं. त्यानंतर फिर्यादीचा भाऊ मच्छिंद्र आणि मुलगा दीप हे तत्काळ मळ्यात आले. मळ्यात आल्यानंतर चेन आहे का ते बघितले असता गोरखनाथ यांच्या गळ्यात चेन नव्हती. याबाबत अनुसे आणि शेटके यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी चेन नसल्याचं सांगत कुठेतरी पडली असेल असं सांगितलं. वारंवार मागणी करूनही चेन दिली नाही. अनुसे आणि शेटके यांनी चेन चोरल्याची खात्री झाल्यानंतर गोरखनाथ सुतार आणि त्याच्या नातेवाईकांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. संशयित आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांचे नातेवाईक असल्यानं फिर्याद नोंद करून घेण्यास गांधीनगर पोलिसांनी टाळाटाळ केली. फिर्यादी आणि त्यांच्या नातेवाईकांनी तगादा लावल्यानंतर सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांनी गोरखनाथ हे दारूच्या नशेत असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याची 25 ग्रॅम वजनाची सुमारे 1,75,000 रुपये किमतीची चेन चोरून नेल्याची तक्रार दाखल करून घेण्यात आली आहे. याबाबत आज अखेर पोलिसांनी कोणतीच कारवाई केलेली नाही.